नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं जे काही पीक विम्याचे पैसे असो, नमो शेतकरीचे पैसे असो, PM किसानचे पैसे असो, अतिवृष्टीचे पैसे असो, हे वेगवेगळ्या खात्यांमध्ये आपल्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होता का? बहुतेक शेतकरी वेगवेगळे अकाउंट पण देऊन टाकता आणि त्याच्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांना एक प्रश्न नेहमीच सतावत असतो आणि तो म्हणजे की जो काही पीक विमा आहे, पीक विमा हा कोणत्या अकाउंटमध्ये येईल, ह्या अकाउंटमध्ये येईल का त्या अकाउंटमध्ये येईल, असा नेहमी सतावणारा एक प्रश्न असतो. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आज थोडक्यात तुम्हाला देईल, कारण की म्हटलं चला बहुतेक शेतकरी विचारत पण असता, कन्फ्यूज असता. माझ्याही डोक्यात ते ज्यावेळेस पैसे येत नाही त्यावेळेस अशा मनामध्ये धाकधूक <clears throat> नक्कीच असते. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण NPCIच्या वेबसाईटवर जातो, NPCIच्या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस तुम्हाला ब्ल्यू रंगाच्या याच्यात कन्झ्युमर एक ऑप्शन असतं. ओके, आता त्या कन्झ्युमर ऑप्शनवर जर तुम्ही जाल तर तिथे आपल्याला एक ऑप्शन परत दिसतं, ते म्हणजे आधार इनेबलचं. आता त्यावर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला तिथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आता आधार नंबर टाकल्यानंतर खाली एक कॅप्चा असतो, तो कॅप्चा तुम्हाला तिथे टाकायचा आहे, जो की XYZ वगैरे असा काही असतो. ओके, त्याच्यानंतर एक OTP येईल, जो की आपला मोबाईल नंबर आपण रजिस्टर केलेला असतो. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला संपूर्ण आपल्या अकाउंटची माहिती येते की अकाउंट कोणाच्या नावावर आहे, तुम्ही कोणत्या बँकेचं अकाउंट दिलं आहे. ओके, त्याच्यानंतर सगळी माहिती आपल्याला दिसते, म्हणजे जी DBTची माहिती आणि त्याच DBTच्या माहितीच्या आधारावर आपले जे काही पैसे आहेत ते पैसे ह्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होत असतात मित्रांनो. आणि म्हणूनच जर तुम्हालाही अशी काही शंका असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या या NPCIला कुठलं अकाउंट लिंक आहे ते तिथे चेक करून घ्या, कारण की बहुतेक शेतकऱ्यांच्या मनामधील प्रश्न होता, माझ्याही मनातील प्रश्न होता, कारण की हे जे काही सरकार आहे पीक विमा देते बघा, आजसुद्धा एक अपडेट आहे, पण आता दररोजच अपडेट द्यायचं म्हणजे लोकांना असं वाटतं की पैसे तर येत नाही, फक्त अपडेट येत आहे. आता जे काही वरची रक्कम आहे म्हणजे 3175 कोटी, त्याच्यातले जे काही 1702 कोटी आहेत ते 1702 कोटी आता शेतकऱ्यांना वाढीव मिळणार आहे. आणि कृषी विभाग म्हणते की हे जे काही पैसे ते पैसे आम्ही तुम्हाला पुढच्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करू. बघूया पुढच्या आठवड्यापर्यंत येता का. त्याही आधी जर तुमच्या मनामध्ये हे डाऊट असेल की कोणत्या अकाउंटमध्ये येतील तर ते नक्की चेक करून घ्या मित्रांनो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.